ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय News18 लोकमतवर मुद्दा महाराष्ट्राचा आणि या बुलेटिनमधली एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे अखेर अनेक दिवसांच्या नंतर स्पुटनिक लस भारतात दाखल झालेली आहे. स्पुटनिक लसीची किंमत सुद्धा आज अखेर जाहीर करण्यात आली आहे. भारतात स्पुटनिक लसीची किंमत ही 995 रुपये असणार आहे. पुढील आठवड्यापासून लस उपलब्ध होणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलंय. स्पुटनिक लसीबद्दल भारतात प्रचंड उत्सुकता आहे आणि लसींचा पर्याय उपलब्ध झाल्यानं निश्चितपणे भारतीयांना एक दिलासा मिळणार आहे. सध्या देशभरात लसीचा मोठ्या प्रमाणात तुटवडा आहे. अनेक रुग्णांना एका बाजूला रेमडेसिवीर मिळत नाहीये, ऑक्सिजन मिळत नाहीये आणि त्यामुळे लस घेण्याकडे सगळ्यांचा कल वाढलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता एक तुटवडा लसीचा असताना आता नवी लस बाजारात उपलब्ध झाल्यानं एक दिलासा मिळाला. नांदेड लातूर इथं गेल्या 2 दशकांपेक्षा अधिक काळापासून IIB संस्थेतर्फे MBBS प्रवेशपूर्व परीक्षेसाठी बायोलॉजी विषयाचे मार्गदर्शक टीम IIB तर्फे यावर्षीपासून फिजिक्स, केमिस्ट्री हे दोन्ही विषय आता IIB तसंच शिकायला मिळणार आहेत. IIBच्या माध्यमातून आतापर्यंत हजारो विद्यार्थी उच्चतम पदवी प्राप्त करून वैद्यकीय क्षेत्रात स्थिरस्थावर होऊन आज मितीला कोरोना वॉरियर्स म्हणून रुग्णसेवेत काम करतायत. आणि याच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत मुद्दा महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.